18 वाहनांसह 90,97,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, 143 गुन्ह्यांची नोंद तर 126 जणांवर कारवाई. महात्मा गांधी जयंती सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग solapur यांची अवैध देशी विदेशी मद्य, हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतूक यावर धडक कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभाग solapur यांनी केलेल्या धडक कारवाईत 18 वाहनांसह 90,97,775 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दिनांक 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या महात्मा गांधी सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर solapur विभागानं केलेल्या कारवाईत 143 गुन्हे नोंद करीत 126 जणांवर कारवाई करून 73,495 बल्क लिटर गुळ मिश्रित रसायन, 6,515 लिटर हातभट्टी दारू, 152.37 बल्क लिटर विदेशी मद्य, 314.82 बल्क लिटर देशी मद्य, 31.2 बल्क लिटर बियर, 487 लिटर ताडी, 750 किलो काळा गूळ, 90.54 बल्क लिटर परराज्यातील विदेशी मद्य तसेच 28 वाहनांसह 90,97,775 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गतवर्षीच्या मानानं चालू वर्षात गुन्ह्यात 15% व मुद्देमालात 232% वाढ झाल्यानं अवैध हातभट्टी दारू निर्मिती व विक्रीवर कारवाई करण्याकरिता विशेष मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती विभागाकडून मिळाली आहे. सदरची कारवाई राजेश देशमुख आयुक्त, प्रसाद सुर्वे राज्य उत्पादन शुल्क मुंबई, सागर धोमकर विभागीय उपायुक्त पुणे यांच्या निर्देशानुसार श्रीमती भाग्यश्री जाधव अधीक्षक, जे एन पाटील प्रभारी उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क solapur यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक R M Chaure, A V Ghatge, Pankaj Kumar, Sachin Bhawad, Rakesh Pawar, Mohite, दुय्यम निरीक्षक S D Kamble, R M Kolte, Dhanaji Pawar, Samadhan Shelke, Sukhdev Sid, Shrimati Anjali Sarvade, Pritam Padwal, Shriram Nimbalkar, Balasaheb Newase, Saurabh Bhosale, Shraddha Gadde, Chavan Kadam, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, संजय चव्हाण, गुरुदत्त भंडारी, आनंद जोशी, बिराजदार जवान सर्वश्री अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, अण्णासाहेब फड, पवन उगले, शोयब बेगमपुरे, वसंत राठोड, चेतन वनगुंटी, कपिल स्वामी, प्रशांत इंगोले, अनिल पांढरे, विनायक काळे, विकास वडमिले, विजय शेळके, योगीराज दोगी, तानाजी जाधव, प्रकाश सावंत, प्रवीण पुसावळे, योगेश पाटील, गजानन जाधव चौधरी, महिला जवान शिवानी मुंडे, दीपाली सलगर आणि वाहनचालक मारुती जडगे, दीपक वाघमारे, राम मदने यांनी पार पडली आहे. अवैध मद्य विक्री, मद्य निर्मिती, मद्य वाहतूक विरोधात कारवाई यापुढे चालूच राहणार असून अवैध मद्याबाबत माहिती असल्यास टोल फ्री क्रमांक 1800233999 अथवा व्हॉट्सअप क्रमांक 8422001133 यावर माहिती दिल्यास माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवलं जाईल, असं श्रीमती भाग्यश्री जाधव अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क solapur यांनी सांगितलं असून मद्याबाबत माहिती कळवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.